नमस्कार मंडळी, मी बनवलेली आहे व्हेज बिर्याणी, एकदम टेस्टी यम्मी अशी. तर त्यासाठी इथे दोन गाजर घेतलेले आहेत. गाजर स्वच्छ धुवून त्याचे अशा प्रकारे तुकडे केलेले आहेत आणि ते आता तेलावरती मी तळून तेलामध्ये तळून घेणार आहे. तर इथे गाजराचे तुकडे तळून झालेले आहेत, ते आता एका भांड्यामध्ये काढून घेते. त्याचप्रमाणे इथे बटाट्याचे कापसुद्धा तळून घ्यायचे आहेत. तर दोन बटाटे इथे वापरलेले आहेत आणि अशा प्रकारे त्याचे मी तुकडे करून फ्राय करून घेतलेला आहे. ते सुद्धा मी एका भांड्यामध्ये काढून घेते. आता मी इथे तळून घेणार आहे हिरवा वाटाणा, मटर. मटर तळून घेताना एकदम गॅस मंद ठेवायचा आहे, बारीक ठेवायचा आहे, कारण वाटाणा आहे तो तेलामध्ये फुटतो आणि अंगावरती उडण्याची शक्यता असते. तर एकदम मंद आचेवरती तळून घ्यायचा आहे तो. इथे आता फोडणी द्यायची आहे, तर त्यासाठी एक कांदा घेतलेला उभा चिरून तो घातलेला आहे, चवीनुसार मीठ घातलेलं आहे, दोन हिरव्या मिरच्या घातलेल्या आहेत आणि हा कांदा आहे तो लाल होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. आता याच्यामध्ये मी घालणार आहे टोमॅटोची पेस्ट. तर दोन टोमॅटो आहेत ते मी मिक्सरला वाटून घेतलेले आहेत. टोमॅटोची पेस्टसुद्धा तेल सुटेपर्यंत परतून घ्यायची आहे. तर इथे बघू शकता छान असं तेल सुटलेलं आहे आणि आता घालते आलं लसणाची पेस्ट. ही सुद्धा व्यवस्थित अशी परतून घ्यायची आहे. आता ह्याच्यामध्ये घालायचे सुके मसाले. तर बडीशेप पावडर घालते अर्धा चमचा, धणे जिरेपूड घालते एक चमचा, गरम मसाला घातलेला एक चमचा, लाल तिखट घातलेला एक चमचा आणि हे व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे तेल सुटेपर्यंत. याच्यामध्ये मी घालते थोडंसं पाणी. छान असं व्यवस्थित मिक्स करायचं आहे आणि ते बारीक चिरलेली कोथिंबीर घातलेली आहे. आता याच्यावरती गाजर, बटाटा आणि मटर जे तळून घेतलेले आहेत ते घालायचे आहेत. व्यवस्थित असं मिक्स करून झाल्यानंतर आता मी घालते शिजवलेला भात. तर हा भात आहे तो ऐंशी टक्के शिजवून घेतलेला आहे आणि आता याच्यावरती मी घालते. तुम्ही बघू शकता किती छान असं दिसतंय. दोन ते तीन चमचे मी तूप घातलेलं आहे आणि हे जे कढई आहे ती एका तव्यावरती मी ठेवलेले आहे. तो तवा आहे गॅसवरती आहे, त्याच्यावरती हे मी भांडं ठेवलेलं आहे. डायरेक्ट मी गॅसवरती ठेवलेलं नाही. आता वीस मिनटं वाफ देऊन झालेले आहे आणि मी आता एका प्लेटमध्ये काढून घेते. तर इथे तुम्ही बघू शकता किती छान असा मोकळा भात झालेला आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye.